यंत्रमाग व्यवसायातील कामगारांना 20% बोनस, 21 दिवसांची पगारी रजा, सुट्ट्यांचा पगार आणि गेल्या वर्षीच्या मजुरीचा फरक यासह दिवाळी हिशोब देण्याची मागणी इचलकरंजीतील कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं केली आहे. या मागण्यांसाठी शिष्टमंडळानं सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांची भेट घेऊन चर्चा केली. मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समितीनं दिलाय. इचलकरंजी परिसरातील यंत्रमाग व्यवसायात काम करणाऱ्या कामगारांना कोणतंही संरक्षण नाही, किमान वेतन मिळत नाही, जाहीर केलेली मजुरी मालक देत नाहीत आणि 12-12 तास काम करावं लागत असल्यानं कामगारांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. दुसरीकडे सहाय्यक कामगार आयुक्त कारखानदारांवर कारवाई करत नाहीत. या पार्श्वभूमीवर यंत्रमाग व्यवसायातील कामगारांना 20% बोनस, 21 दिवसांची पगारी रजा, सुट्ट्यांचा पगार आणि गेल्या वर्षीच्या मजुरीचा फरक आणि दिवाळी हिशोब द्यावा, दिवाळी काळात येणाऱ्या तक्रारी निर्गत कराव्यात अशी मागणी कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं केली आहे. या मागण्यांसाठी शिष्टमंडळानं सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांची भेट घेऊन चर्चा केली. तसंच मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. शिष्टमंडळात दत्ता माने, शामराव कुलकर्णी, सुनील बारवाडे, आनंदा गुरव, राजेंद्र निकम, शिवाजी भोसले, राहुल कडगावे, राजकुमार पवार, बाळू भिसे, सोमनाथ जाधव यांच्यासह कामगार प्रतिनिधींचा समावेश होता.